सोशल मीडियावरती अनेक पोलिसांचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. पोलिसांचं हे अनेक लोकांशी पटत नाही. पोलिसांचा स्वभाव कसा असायला हवा याचं उत्तम एक उदाहरण हा व्हिडिओ आहे. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका गरीब व्यक्तीचा पायातील बूट फाटल्यामुळे या पोलिसांनी कशी मदत केलेली आहे पहा. या पोलिसाचे नाव अशोक चव्हाण असं आहे. रस्त्यावरील त्या व्यक्तीच्या पायातील बूट फाटल्यामुळे त्याने त्याला त्याच्याजवळ बोलावले. त्यानंतर त्याने बुटाची पाहणी केली. त्यानंतर त्याला नवीन बूट दिल्याचे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्या गरीब व्यक्तीला त्याने चक्क खुर्चीवर बसवले आणि त्याने स्वतः आपल्या हातून त्या व्यक्तीला बूट घालायला दिले. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोकांनी अशोक चव्हाण यांचे कौतुक केलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.